C Marathi, चर्चाही होणारच.
खोची इथं चोरट्यांनी विद्युत पंपांच्या केबल लंपास केल्यात. यामध्ये आठ ते दहा शेतकऱ्यांचं साधारणतः तीस हजार रुपयांचं नुकसान झालंय. त्याचबरोबर नवीन केबल बसवल्याशिवाय विद्युत पुरवठा सुरू होणार नसल्यामुळं शेतकऱ्यांना मनस्ताप सहन करावा लागणार आहे. त्यामुळे केबल चोरट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांच्यातून होते. खोचीतील भैरवनाथ मंदिराच्या पाठीमागे अनेक शेतकऱ्यांचे विद्युत पंप मोठ्या संख्येने आहेत. या ठिकाणाहून माळभागापर्यंत याद्वारे शेतीला पाणी पोहोचवण्यात आलंय. या ठिकाणी गाव पाणी पुरवठा योजना कार्यान्वित आहे. या ठिकाणच्या सचिन जाधव, गणपतराव जाधव, शिवाजी सपकाळ, सोना सोनाजी गोसावी व अन्य काही शेतकऱ्यांच्या केबल चोरून नेल्यात. याबाबत पोलिसात तक्रार दाखल करणार आहोत अशी शेतकऱ्यांची माहिती आहे. परंतु मागील काही वर्षापासून या ठिकाणच्या विद्युत पंपाच्या केबल चोरीत जाण्याचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे विद्युत पंपांचा वीज पुरवठा खंडित होऊन शेतकऱ्यांचं नुकसान वारंवार होतंय. त्याचबरोबर नवीन केबल बसवण्यासाठी पुन्हा खर्च करावा लागतो. यामुळे शेतकऱ्यांना मनस्ताप आणि खर्चाला एकाच वेळी सामोरं जावं लागतंय. त्यामुळे विद्युत केबल चोरट्यांचा तात्काळ शोध घ्यावा अशी मागणी होते.